सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत आहात ना? मंडळी, मी आज आलेली आहे धर्मवीर 2च्या ट्रेलर लॉन्चसाठी आणि आज इथे येणार आहेत आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब आणि मोठमोठे दिग्गज कलाकार. तर चला आज जाऊया आणि सर्वांना भेटूया आणि आपणही पाहूया धर्मवीर 2चा ट्रेलर. चला या.
आपले लाडके ज्येष्ठ अभिनेते श्री अशोक सराफ यांचा सन्मान स्वागत श्री मंगेश देसाई करतायत. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या आपण वाजवूया. आज तुम्हा सगळ्यांच्या उपस्थितीत हा ट्रेलर लॉन्चचा सोहळा भव्य दिव्य अशा स्वरूपामध्ये पार पडतोय. मी संपूर्ण जगभरात प्रदर्शित होतोय. 1, 2, 3.
आपल्या संघटनेचा माज आहे हा भगवा रंग. सनातन हिंदू धर्माचा संस्कार आहे हा भगवा रंग.
धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे भाग 2 साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट संपूर्ण जगभरात प्रदर्शित होतोय 9 ऑगस्ट 2024 रोजी.
गुरुपौर्णिमेच्या पूर्वसंध्येला ज्यांनी खऱ्या अर्थानं गुरु म्हणून शिंदे साहेबांसारखा एक नेता घडवला आणि हजारो हजारो अनुयायी घडवले, अशा दिघे साहेबांच्या जीवनावर आधारित असलेला धर्मवीर या चित्रपटाचा दुसरा भाग, त्याचं ट्रेलर या ठिकाणी लॉन्च झालंय. प्रवीणजी तुमचं, मंगेशजी तुमचं, प्रसादजी तुमचं मी मनापासून अभिनंदन करेन. ज्यावेळेस धर्मवीर रिलीज झाला आणि त्यानंतर ज्या प्रकारे तुम्ही तो सगळा काळ जिवंत केला, मला असं वाटतं की प्रत्येकाने ज्यांनी ज्यांनी हा सिनेमा बघितला, या सिनेमाने त्या व्यक्तीला पेटवलं, चेतवलं आणि त्यासोबत प्रेरणा देखील दिली.
मला माहिती आहे तुम्हाला हिंदी ट्रेलर बघण्याची सुद्धा उत्सुकता आहे, पण तो थोड्याच वेळात आपल्या समोर दाखवला जाईल एका खास सरप्राईजसह, त्यामुळे थोडीशी वाट बघायची आहे.
ट्रेलर पाहून मला असं वाटतं हा चित्रपट सुपरहिट आहे ह्याची खात्रीच त्यांनी दिलेली आहे आपल्याला.
महाराष्ट्र भूषण श्री अशोक सराफ,
अभिनय आणि तुमचं राजकारण हे दोन्ही वेगवेगळे प्रकार असताना सुद्धा, दुसऱ्या टोकाचे असताना सुद्धा त्यात पण एक सुंदर अशी फिल्म बनू शकते हे आम्ही मागच्या वेळेला बघितलेलं आहे. आणि आता ट्रेलर बघितल्यावर जर उत्साह आणखी वाढलेला आहे की निश्चित कळत नाही आता की आणखी काय बघायला याच्या पुढे मिळणार आहे.
आपल्या सगळ्यांचे लाडके अभिनेते श्री गोविंदाजी, मी त्यांना आपली प्रतिक्रिया व्यक्त करावी अशी विनंती करतो.
आदरणीय एकनाथ शिंदेजी, या गुरुपौर्णिमेच्या एक दिवसा अगोदर आपण जे हे फंक्शन ठेवलं इथं, याला कुठल्या प्रकारचा वास्तुदोष, शब्ददोष, क्रियादोष, दृष्टीदोष न लागावा यासाठी आई पायी प्रार्थना करतो. विश्वानि देव सवित दुरितानि परासव यद भद्रम तन्ना असव. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बोमन इराणी सरांचं 2001 साली मी ॲक्टिंगचं वर्कशॉप केलं होतं. ही सगळी एवढी मोठी माणसं इथं आहेत, पुनीत गोयंका सर इथं आहेत. आमच्या सगळ्या चित्रपटसृष्टीला म्हणजे गोयंका सरांचा हातभार किंवा त्यांच्या चॅनलचा मराठी माणसाला किती आहे मी शब्दात सांगू शकत नाही सर. मी स्वतःला भाग्यवान समजतो अशा करता, बायोपिक अनेकांनी केला पण बायोपिकमधली व्यक्तिरेखा पुन्हा करण्याचा मान मिळालेला माझ्या माहितीनुसार मी एकमेव कलाकार असावा आणि माझ्याबरोबर अर्थातच दाते.
धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट हा हिंदी आणि मराठीमध्ये संपूर्ण जगभरात प्रदर्शित होणारा सिनेमा आणि त्यासाठी शुभेच्छा देण्यासाठी ते आवर्जून इथे उपस्थित आहेत. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत सलमान खान यांच्यासाठी. 2, 3.
हमारे संगठन का गुरूर है ये भगवा रंग.
धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे 2 साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट हिंदीमध्ये सुद्धा.
आनंद सिनेमातला एक डायलॉग आहे, आनंद मरते नहीं, आनंद मरा नहीं करते. विचार मरत नसतात. विचार देऊन गेलेला माणूस त्यांच्या विचारांच्या मार्गावर चालण्याची दिशा देऊन जातो. आणि बाळासाहेब आणि दिघे साहेबांच्या पावलावर पाऊल टाकून नाही, तर त्यांच्या पावलावर जीव टाकून आम्ही काम करण्याचा प्रयत्न करतो आहे. मनापासून मी अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ट्रेलर पाहिला, खूप छान होता, बघून खूपच आनंद झाला आणि सगळे दिग्गज कलाकार आहे, सगळ्यांना भेटायला मिळालेला आहे, हे बघूनही खूप छान वाटतंय. चला तर सगळ्यांशी भेटूया.
कसं आहेस?
परत भेटूया.
मस्त मस्त मस्त.
काय म्हणते?
मी मस्त. तू काय म्हणतायस? कशा आहात?
वा.
आणि भाऊ भेटलेला आहे बरं का.
हो, फोन करा.
बाकी कसं चालू आहे?
बाकी मस्त.
क्षितिजा कशी आहे?
मस्त, जोरदार.
सगळे कसे आहे? बघते मी छान छान फोटो.
वा वा वा, बढिया. भेटून भारी वाटलं एकदम.
मला पण छान वाटलं.
Surprising एकदम.
सरप्राइझिंग. कशा आहात? मस्त ना? पुन्हा भेट झाली. कशा आहात सर?
नितीन मोरे.
कशा आहात? ओळखलात ना? किती छान भूमिका साकारली तुम्ही एकनाथ शिंदेची. Same to same ditto.
Yes.
म्हणजे ऍक्च्युली पहिल्या भागामध्ये असं थोडं तरी डिफरंट वाटत होता, पण या भागामध्ये अजिबातच नाही.
हो, नाही, खूपच जास्त जायचं घुसायचा प्रयत्न झालाय सगळ्यांकडून.
मामा. आणि हे पहा, इथे श्री आनंद दिघे साहेबांच्या सगळ्या वस्तू ठेवलेल्या आहेत. त्यांच्या हातातलं कडं, गळ्यातली माळ, पायातलं चपला आणि असं सगळंच इथे ठेवलेलं आहे बघा.
सर्व ब्लॉग बघतोय.
Thank you.
छान वाटतंय.
Thank you so much, thank you so much.
काय नवीन इतक्यात?
पावसाळ्यातले प्लान चालू आहेत बरेच.
सांगा मला कुठे परदेशात घेऊन जाताय लोकांना?
नक्की सांगणार. सिंगापूर, मलेशिया, बाली सगळे झाले लाईनअप मध्ये.
Wonderful, very very all the best.
खूप छान चाललंय आणि देवाच्या कृपेने खूप छान रिस्पॉन्स आहे सगळ्यांचा.
नाही नाही, तुमची मेहनत आहे सगळ्या टीमची. All the very best.
आणि त्या दिवशी तुम्ही सांगितलं, आम्ही बसून बोललो की नाही, आपण यांच्या बोलण्यात खरंच प्लॅनिंग केलं पाहिजे सगळं आणि आपण करूया नक्की.
Let me know, आपण नक्की बोलूया. कॉल मी एनी टाइम, आपण करू. तुमच्याकडे number आहे.
Thank you so much, thank you.
Pleasure, pleasure, bye, thank you.
Salman Khan जी भी आए और सीएम भी आए, क्या कहना चाहेंगे, किस तरह का आपको कैसे लगा?
आज धर्मवीर 2 का ट्रेलर लॉन्च हुआ है. गूजबम्प्स आ गए थे, इतना अच्छा ट्रेलर था. आणि माझ्या लाडक्या मंजिरी ताई आहेत माझ्यासोबत.
हाय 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 रंजिता.
<laughs> हाय ताई, कशी आहेस?
मस्त आहे, तू कशी आहेस?
मस्त, छान. आणि तू ॲज युजल खूप छान दिसतेस.
हो, thank you.
म्हणजे मी तुझे फोटो ना खूप कधीपासून, लॉकडाऊनच्या आधीपासून बघत आलेली आहे आणि मी नेहमी बघत असते, अरे किती गोड आहे, किती छान, किती मस्त.
हो,
आणि सगळ्यामध्ये तुला असं मस्त छान त्या मॅचिंग साड्या वगैरे सगळं तुझं खूप आवडत असतं मला.
thank you, thank you, thank you.
आणि मला इच्छा होती तुला भेटायची आणि आज तो दिवस आलेला आहे. <laughs> ताई, काय सांगणार धर्मवीर 2 बद्दल थोडंसं?
अरे मस्त. हा हे किती छान वातावरण आहे बाजूला, हेच वाटतंय, फार मस्त वाटतंय, खूप मस्त वाईब्स आहेत, पॉझिटिव्ह वाईब्स आहेत. आज मला आता जस्ट मी ट्रेलर लॉन्च झाल्यानंतर काय इंडस्ट्रीतले जे आपल्या 2-3 कलाकारांचे फोन आले, त्यांचं असं म्हणणं की ही फिल्म ब्लॉकबस्टर आहे आणि ही फिल्म म्हणजे काय म्हणू आपण, 100 कोटी 200 कोटीचा गल्ला पार करणार आहे आणि त्याचा फायदा इंडस्ट्रीला होणार आहे.
हा, हो,
सो हे वाक्य ऐकायला पण इतकं मस्त वाटलं ना की सगळे मिळून जर ही वाईब आपण प्रत्येक फिल्मला द्यायला लागलो तर किती भारी, किती मस्त.
किती छान, खरंच.
सो त्या वाईब्स आहेत, मस्त आहेत.
आणि ज्या ट्रेलर लॉन्च आहे तर आम्हालाही गुजबम्स आले की काय आहे आणि काय दादाची ऍक्टिंग आहे, सुपर.
हो हो.
दादा, ट्रेलर पाहिला आणि हे पाहताना मला असं वाटलं की तुम्ही ही भूमिका जगलात.
नाही, मला मजा आली. खूप अवघड आहे. दिघे साहेबांना लोक देवाच्या स्थानी मानतात. अनेक घरामध्ये, अनेक कुटुंबामध्ये देव्हाऱ्यात दिघे साहेबांचा फोटो ठेवलेला आहे. सो एका एवढ्या मोठ्या माणसाची भूमिका करताना प्रचंड दडपण असतं, जबाबदारी असते. पण आमचे दिग्दर्शक, लेखक इतके भक्कम आहेत की मी सगळं त्यांच्यावर सोपवून मोकळा झालो. नाही, हिंदुत्व हा माझा श्वास आहे, हिंदुत्व माझा प्राण आहे.
क्या बात आहे. माझ्यासोबत आहेत रवी दादा. रवी दादा, नटरंग, बालक पालक, टाइमपास हे सगळे चित्रपट पाहिलेत आणि तेव्हापासून म्हणतात ना आपण फॅन आणि काय काय म्हणू, फॅन एसी वगैरे सगळंच असं. आणि खूप इच्छा असते, म्हणजे मी पहिल्यांदा तुम्हाला प्रथमेशच्या लग्नामध्ये पाहिलं होतं, त्यास असं वाटतं की बोलू की नको बोलू, बोलू की, थोडीशी मनामध्ये भीती असेल की अरे आपला आवडणारा व्यक्ती आज आपल्यासमोर आहे. आणि मी त्यावेळेस खरंच जास्त काही बोलू शकले नाही, पण आज माझे मिस्टर होते सोबत, अगं तुला एवढे आवडतात तर तू बोलायचंच ना. मी जरा नाही माहिती नाही मी काय बोलू, मला काहीच सुचत नव्हतं. पण तुम्ही काय म्हणाल, थोडंसं बोला ना.
मला वाटतं प्रत्येक टेक्निशियनसाठी, प्रत्येक डिरेक्टरसाठी, लेखकासाठी प्रत्येक सिनेमा एक नवा अटेम्प्ट असतो. तो अटेम्प्ट असतो की काहीतरी करूया, काहीतरी प्रयत्न करून बघूया. कोणच शुअर नसतं, प्रत्येकजण आपल्या बाजूने प्रयत्न करत असतो काहीतरी बेस्ट करण्याचा. आणि त्या प्रयत्नातून मला वाटतं नटरंग, बालगंधर्व, बालक पालक, टाइमपास या सगळ्या फिल्म त्या किंवा न्यूडपर्यंत त्या प्रयत्नांना सगळ्या गोष्टी मला वाटतं होत गेल्या. आणि त्या इम्पॉर्टंट म्हणजे ते सगळ्या फिल्म करताना मला स्वतःला पण खूप इंटरेस्टिंग शिकायला मिळालं, अनेक वेगळ्या गोष्टी शिकायला मिळाल्या आणि आनंद या गोष्टीचा होता की लोकांना सुद्धा या गोष्टी आवडत आहेत ज्या मी करतोय. आणि त्यामुळे मजा आली की फिल्म करायला खूप मला आवडतं, फिल्म बघायला मला आवडतं, मित्रांचे सिनेमा बघायला आवडतात आणि त्यांच्याबद्दल बोलायला खूप आवडतं.
आता धर्मवीर 2 बद्दल काय म्हणाल दादा?
धर्मवीर 2चा ट्रेलर पाहिला, अत्यंत काय म्हणतात त्याला, एक लार्जर दॅन लाईफ आपण ते म्हणतो, एक मोठा पडदा किंवा एक मोठी फिल्म याची वाट बरेच दिवस पाहत होतो मराठीमध्ये आणि ते मध्ये काही दिवस मिसिंग होतं ते.
हा,
ह्या ट्रेलर बघत पाहिल्यानंतर असं वाटतं की मोठा मराठी सिनेमा येतोय. ह्या सिनेमाने 100 करोड क्रॉस करावेत अशी माझी खूप शुभेच्छा आहे या सिनेमाला आणि मला वाटतंय होईल म्हणून.
क्या बात आहे, नक्कीच होणार.
प्रचंड उत्सुकता आमच्यामध्ये, आम्ही पण वाट पाहतोय 9 ऑगस्टची या सिनेमा बघण्यासाठी.
मग आपण सगळ्यांनीच पाहायचं आहे 9 ऑगस्टला हा cinema.
Yes, absolutely, absolutely.
Thank you दादा, thank you so much.
Thank you, thanks a lot, thank you, thank you.
आता माझ्यासोबत होते रवी जाधव दादा, डायरेक्टर ऑफ नटरंग, बालक पालक, टाइमपास असे बरेच चित्रपट बनवलेले आहेत आणि अप्रतिम. त्यांच्याबद्दल किती शब्द मी बोलू तेवढे कमीच असतील. खूप छान वाटलं त्यांना भेटून.
Hi guys, hello everyone. Welcome to Speak with Sushant. For the very first time in my channel, I have a food vlogger Ranjita. Hi Ranjita, how are you?
Hello, fine,
From celebrity interviews in Speak with Sushant to again food vlogs also, and now into cinemas, movie vlogging.
yes, movie vlogging also.
तर आता सगळ्यांना भेटून झालेलं आहे आणि आज इकडे जे जेवण होतं ते होतं ताज हॉटेलचं. सगळ्यांचं जेवण झालेलं आहे. जे मोठे मोठे दिग्गज आले होते, गेस्ट आले होते, सगळ्यांचं झालेलं आहे आणि आम्ही सगळ्यात शेवटी बसलो जेवायला. हो ना डॅड?
येस,
सगळ्यात शेवटी आम्ही आता बसलो जेवायला.
खूप मजा आली आज, पहिला अनुभव होता ना.
छान वाटलं, पहिला अनुभव होता आणि खूप वेगळा होता, अविस्मरणीय असा हा अनुभव होता. आणि thank you so much Sachin दादा, तुम्ही आम्हाला इन्व्हाइट केलं यासाठी. सचिन नारकर दादा, thank you so much.
तुम्ही जर कबड्डी बघत असाल ना, तर हे बघा, हे प्रो कबड्डीच्या मॅचेस इथे होतात. हे वरळीला डोम आहे, NSCI dome. इथे सगळ्या मॅचेस होतात प्रो कबड्डीच्या.
NSCI dome.
Yes, NSCI dome. आणि इथे ट्रेलर लॉन्चिंग होती. आणि हे बघा, ताज कॅटरिंग ताज हॉटेलची आहे.
तर मंडळी, तुम्हाला देखील माझ्यासोबत आणि या चित्रपटाच्या स्टारसोबत हा चित्रपट पाहायचा आहे का? तर कमेंट करून नक्की कळवा. आपण काहीतरी असं मस्त छान प्लॅनिंग करूया आपल्या सगळ्यांसाठीच, नक्की बरं का, 9 ऑगस्टला. पण हे कमेंट करून नक्की सांगा, कारण की मला प्लॅनिंग आधी करावं लागेल की आपण सगळ्यांनी एकत्र बसून हा चित्रपट पाहायचा आहे का. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत उद्या सकाळी 9 वाजता. टिल then bye मंडळी.